श्रावण महिना म्हटलं की सणावारांची रेलचेल चालू होते आणि घरोघरी सत्यनारायणाची पूजा घातली जाते. सत्यनारायणाची पूजा म्हटलं की प्रसादाचा शिरा तर आलाच. मग हाच prasadacha Shira आज आपण अचूक प्रमाण अगदी सात्विक पद्धतीने कसा बनवायचा हे पाहणार आहोत. prasadacha Shira जास्त चिकट होऊ नये किंवा तो करून झाल्यावर त्याचे गोळे होऊ नयेत यासाठी भरपूर अशा टिप्स मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर इथे तुम्ही बघू शकता अगदी 4 ते 5 तास झालेले आहेत तरीसुद्धा हा जो शिरा आहे अगदी छान मऊ लुसलुशीत राहिलेला आहे. तर भरपूर अशा सिक्रेट टिप्ससोबत हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करते, त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण पहा आणि जरासुद्धा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करायला देखील विसरू नका. तर चला तर मग आता आपण सुरुवात करूया. तर prasadacha Shira जेव्हा आपण करतो तेव्हा सव्वाचं प्रमाण असतं. तर इथे मी एक छोटी वाटी घेतले आणि या वाटीने मी सव्वा वाटी हा रवा घेणार आहे. आणि तर आता हा जो सव्वा वाटी रवा आहे तो आपण एका मोठ्या वाटीने मोजून घ्यायचा. म्हणजेच हा रवा एका मोठ्या वाटीने म्हटलं तर एक वाटी हा रवा होतो. आणि आता याच वाटीने आपल्याला सगळं बाकीचं सव्वाच्या प्रमाणात प्रमाण घ्यायचं आहे. तर आता एका पातेल्यामध्ये आपल्याला 2 वाटी दूध घालायचं आहे. तर काही काही जण काय करतात, 1 वाटी पाणी आणि 1 वाटी दूध घेतात, पण त्यामुळे आपला जो रवा आहे तो जास्त वेळ मऊ राहत नाही. म्हणूनच इथे मी तुम्हाला परफेक्ट प्रमाण सांगते. तर 2 वाटी दूध घेतलं की 1 वाटी आपल्याला पाणी घ्यायचं आहे. तर ही एक पद्धत तुम्ही नक्की वापरून पहा. रवा जो आहे तो आपला तुम्ही सकाळी जरी बनवला तरी अगदी संध्याकाळपर्यंत छान मऊ लुसलुशीत राहतो. तर आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे अगदी थोडंसं केसरच्या काड्या. केसर घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, प्रसादाच्या शिऱ्यामध्ये खरं तर नाहीच घालत, पण इथे मी घालते कारण मला शिऱ्यामध्ये केसर खूप आवडतं. तुम्ही नाही घातलं तरी देखील चालेल. तर आता हे जे दूध आहे ते आपण उकळण्यासाठी ठेवून देऊया. ज्या वाटीने आपण रवा दूध मोजून घेतलं त्याच वाटीने आपल्याला 1 वाटी तूप घ्यायचं आहे. तर सुरुवातीला आपण एका कढईमध्ये फक्त 1 चमचाभरच तूप घालायचं. तूप हलकंसं गरम झालं की यामध्ये आता आपण काही ड्रायफ्रूट्स भाजून घेणार आहोत. त्यामध्ये इथे मी काही बदामाचे काप घेतले, त्यासोबतच काही काजूचे काप देखील घेतलेले आहेत. तर आता हे जे काजू आणि बदामाचे काप आहेत ते आपण मंद गॅसवरती हलकासा तांबूस रंग येईपर्यंत भाजून घ्यायचे. तर ड्रायफ्रूट्स तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता किंवा कमी जास्त देखील केलं तरी देखील चालेल. तर इथे बघा हलकासा तांबूस रंग आलाय, हे बाजूला काढून घेऊ. आणि आता याच कढईमध्ये बाकीचं जे राहिलेलं तूप होतं ते घालायचं आहे. तर या तुपामधलं एक चमचाभर तूप बाजूला काढून ठेवले, ते का ते मी नंतर सांगते.
तूप चांगलं गरम झालं की गॅस मंद ठेवायचा आणि जो रवा घेतलेला तो यामध्ये घालायचा. आता अगदी मंद गॅसवरती हा जो रवा आहे तो आपल्याला खमंग असा भाजून घ्यायचा आहे. लक्षात ठेवायचं, रवा भाजताना कधीही गडबड करायची नाही, कारण रवा आपण जर मोठ्या आचेवरती भाजला तर तो वरून वरून भाजतो आणि शिरा जो आहे तो अगदी चिकटसर होतो. त्यामुळे ही गोष्ट लक्षात ठेवा, रवा मंद गॅसवरतीच भाजा. तर इथे बघा एक 3 ते 4 मिनिटं झालेले आहेत, रवा अगदी छान मस्त खमंग भाजला गेलाय. तूप तुम्ही बघू शकता अगदी वरती तरंगू लागले. तर आता या स्टेपला आपण यामध्ये एक केळ घालायचं आहे. तर केळाचे मी काप करून घातलेत आणि आता हे जे केळ आहे ते आपण या रव्यासोबत छान परतून घ्यायचं फक्त 1 ते 2 मिनिटं. तर असं केळ जे आहे ते रव्यासोबत परतून घेतलं की शिरा जो आहे तो जास्त वेळ टिकतो आणि त्याचा जो आंबटपणा असतो तो देखील कमी होतो. तर इथे बघा केळ देखील छान मी भाजून घेतलंय. तर केळ तुम्ही काही काही जण लोक काय करतात, केळ शिरा झाल्यावरती टाकतात, पण असं नका करू. तर आता यामध्ये जे आपण गरम करून घेतलेलं दूध आणि पाण्याचं मिश्रण होतं ते घालायचं आहे. दूध आणि पाणी घालताना सुद्धा लक्षात ठेवायचं की ते थोडं थोडं करूनच घालायचं, म्हणजे याच्या गुठळ्या होणार नाहीत. तर आता मी 3 ते 4 बॅचमध्ये हे दूध घातलेलं आहे. आता ही सगळं जे दूध आहे ते यामध्ये मी घालते. दूध घालताना गॅस एकतर मंद ठेवायचा, नाहीतर बंद केला तरी देखील चालेल. तर आता हे व्यवस्थित आपण एक 2 मिनटं छान मिक्स करून घेऊ, याच्या गुठळ्या होऊ द्यायच्या नाहीत. तर आता यावरती झाकण ठेवून एक 2 ते 3 मिनटं मंद आचेवरती याची वाफ काढून घेऊया. तर इथे बघा एक 2 ते 3 मिनटं झालेली आहेत. हा जो रवा आहे तो छान असा फुलला गेलाय, अगदी दूध आणि पाणी परफेक्ट झालेलं आहे. तर काही जण prasadacha Shira बनवताना फक्त दुधामध्ये शिजवतात, तर तुम्ही तसं केलं तरी चालेल. फक्त दूध जे आहे ते 4 वाट्या आपल्याला घ्यायचं आहे, कारण दूध थोडंसं घट्ट असतं म्हणून. तर आता यामध्ये आपल्याला 1 वाटी साखर घालायची, त्यासोबतच भाजून घेतलेले काजू आणि बदामाचे काप देखील घालू. तर आता हे आपण व्यवस्थित एकदा मिक्स करून घ्यायचं. जेव्हा आपण prasadacha Shira बनवतो तेव्हा तो प्रमाणबद्ध आणि सात्विक शुद्धच असला पाहिजे. तर इथे मी अचूक प्रमाण घेऊन तुम्हाला हा शिरा कसा बनवायचा हे दाखवलेलं आहे. तर आता आपण जे बाकीचं एक चमचाभर तूप ठेवलेलं ते यावरती घालायचं. परत एकदा यावरती झाकण ठेवून 1 ते 1.5 मिनटं वाफ काढून घेऊ. तर इथे बघा काय मस्त हा शिरा झालेला आहे, अगदी मऊ लुसलुशीत असा हा शिरा दिसतोय.
तर शिरा तर आपला तयार झालेला आहे. आता गॅस बंद करायचा आणि यामध्ये एक अर्धा चमचा वेलची पूड घालायची. त्यासोबतच prasadacha Shira बनवलाय म्हटल्यावर तुळशीची पानं तर आलीच, तर इथे मी एक तुळशीचं पान देखील घातलेलं आहे. तर आता हे व्यवस्थित एकदा हलवून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं. तर इथे आपला हा शुद्ध सात्विक असा prasadacha Shira तयार झालेला आहे. तर आज आपण इथे अचूक प्रमाण अगदी सात्विक पद्धतीने सव्वाच्या प्रमाणात शिरा कसा बनवायचा हे पाहिलेलं आहे. या प्रमाणामध्ये अगदी 15 ते 20 लोकांसाठी हा शिरा पुरेसा होतो. तर तुम्हाला मी दाखवते देखील, इथे एक 5 ते 6 तास झालेले आहेत. हा जो शिरा आहे तरीसुद्धा अगदी छान मऊ लुसलुशीत रसरशीत झालेला आहे. तर काही महत्त्वाच्या टिप्स आहेत त्या लक्षात ठेवा आणि या पद्धतीने तुम्ही देखील असा शिरा नक्की करू. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.